ಕಲಬುರಗಿ ನಗರದ ಬಂಜಾರಾ ಭವನದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಬಾಬಾ ಲಕ್ಕಿಷಾ ಬಂಜಾರ ಅವರ ನಾಲ್ಕುನೂರ ನಲವತ್ತಾರನೇ ಜಯಂತ್ಯೋತ್ಸವವನ್ನು ಕರ್ನಾಟಕ ಪ್ರದೇಶ ಲಂಬಾಣಿ ಸೇವಾ ಸಂಘ ವತಿಯಿಂದ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲಾಯಿತು.
लकीशा बंजारा अरदास करा. या लकीशा बापू मालिक उदो तो नमस्कार बंदा दिनो भेट तारे देवेन करो थेट बापू मालिक. बापू मालिक पडी रोटी खडी करणो शक्ती देन भक्ती देणो दुधे दुधेर कालवा चलाणो बापू मालिक. बापू मालिक रेके मेक मारनो डाकी जोगी दूर करनो बापू मालिक. बापू मालिक वाटे पर सही घाटे पर सही जमी जागरो साई साईजी सवाई रकाडानी गुलबर्गा गोर बंजारा से भळताणी तारो काई सही भोग भंडार करेचा नारळ कर्पूर करेचा थेट थार दळेन पुरचूस करले बापू मालिक. बोलो लकी शाह बंजारा महाराज की, बोलो लकी शाह बंजारा महाराज की जय. सेवालाल, जय सेवालाल.
ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣ ಕರ್ನಾಟಕ ಜನಪರ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯ ವತಿಯಿಂದ ಗೌರವ ಡಾಕ್ಟರೇಟ್ ಪಡೆದಿರುವ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ದಸ್ತಿ ಅವರಿಗೆ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ವಿಶೇಷ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಾಯಿತು. ಅವರ ಜೊತೆಗೆ ರಮೇಶ್ ಜಾಧವ್, ಆರ್ ಬಿ ಪಾಂಡು ಇವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಾಯಿತು. ಶ್ರೀಮತಿ ಸುನೀತಾ ಪ್ರಭು ಜಾಧವ್ ಮರ್ಮಂಚಿ ತಾಂಡ ಇವರನ್ನು ಕಮಲಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಅಧ್ಯಕ್ಷರನ್ನಾಗಿ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಾಯಿತು. ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಂಘ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಬಿಬಿ ನಾಯಕ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿದರು.
लकीसा बंजारा तुम्हारा समाज का हमारा लक्की शाह जी हमारो गुरु रो मुंडी पालायो धड़ पालायो अतराज कहतो तो वो और सारू हम भी बीदरे में कॉलेज छ, मेडिकल कॉलेज छ, इंजीनियरिंग कॉलेज छ, सब गोरमाटी ज़्यादा छ, सब फ्री में पढ़ा रहे सो का ये अभिमान थी फ्री पढ़ा रहे। आज फ्री एजुकेशन छ। आज आपण नहीं से बुक के पढ़ रहे आपण बुक कौन लख मेले छ वो सरदार जी लख मेले, बड़े बड़े बुक लख मेले वो सरदार जी बुक के मत थोड़ा पेजेस आपण ये लख मेले। लक्की शाह बंजारा लक्की बंजारा सरबाग चार जुलाई फिफ्टीन एटी में पैदा हो सको। यार आठ बेटा एक बेटी, माँ मशहूर शक्तिवान युवकेर लाखों युवकेर एक टीम रहो ओढ़ाई।
लाखो युवकेर टीम र वरलार आणि बळद हाती घोडो छेळी बळद हिसाब छेनी से लाखेचीच रे रही कत्त दौरा जावस कत्त लढणी जावस व ते तळाव खोदोच करो का का अतरा माणसांचे पियन आहे ना पाणी आणि रेन एक आश्रम रेन एक आश्रम बांधेरो आणि अजी अंग दगड जारो हईच करतो करतो अतरा करतो तो ना आपण मसालो नूण ऐसे व्यापारी घण करतो तो देश विदेश में व्यापारी करतो तो पिसावळो खूप येतो कोई कमी येती कोणी वर देश विदेश में भी वर पूरा माल सप्लाई करतो तो. आज नॅशनल हायवे बनीस का तो आज येंदूर मार्गे परत बनीस गोरमाटी रो जना गोरमाटी लदानी जाते ते नहीं बंडी वो माल चालते वोज वाटे पर आज से मार्गदर्शन आज नॅशनल हायवे बनीस करताना आपण केलो. अतरा महान व्यक्ती सही एकदा काही करायचं औरंगजेब तेज बहादूर सिंगन मारणो आणि चांदनी चौके पर लटकाणो और मर्दा कती गाणो ना कती न देणो का आदेश दिनो पण बाळते त्याने मारते फेंक देते ते लेकिन चांदनी चौके मत मेलनो कतो का बा कतो दूसर हिंदू दूसर हिंदू असो महान गुरुनच मारना के जर पस आपण काही वाद सभा कसो चमकणो सेन डर लागणो से देखणो चमकणो ओनच मारना के आपण काही सभा कसो आणि से जना हिंदू काय करणो मुस्लिम कन्वर्ट होणो कजू और आयडिया येतो औरंगजेबेर वो होती ती वत के के राहत आई कोणी ई आरो ओडी ती लकी शाह banjara माने में की लाखों बंडी लाखों बड़ा ढोर सात आरो होते तम वत माने में तेने ये काई कीधो और बंडी आते आते मैं वो मर्दा बंडी में घालने डिग रहा है लान घरे मेल दिनो घरे मेलन सोचो लाती होती तो ಒಂದು सैनिक मर्दा छे नहीं ढूंढे ओडी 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 ढूंढे कत मळी मळी कोणी येन मालूम है की अगर कत आता है तो मर्दा ಒಂದು राहते हम तकडचा असं वट्ट ಒಂದು ना वो गुरुर मर्दाच वत बॉडी न जाणू केन काय की तो और घरे घालन सामान के मन में न बाण लागो असो महान व्यक्ती सर. आणि कत्तच आज आज मध्य प्रदेश माई सागर में एक सागर झील केन सर सागर झील केन सर वो तळाव खोदायचं तो तळाव में पाणी जाईनी एरो कामच आहे कत जातं तळाव खोदेरो ओडी घण तळाव से सागर जिल्हे में तळाव खोदायचं पाणी आहे ना काय करायचं एक पंडितांना जाऊन पूछस अत्रा ती मात्रा दाडे ती खोदरो छू पाणी जारो कोणती पंडित यार कांई उपचार कस ना पंडित देखन कस काय छे नी एक बली दणो कस बली केन दणो बकरा छेणी देर छे नी तार माणसेने एखादी बली दकस अब तो पाणी आवच पंडित ही कहता चल पर सब काय करी हा ढेर छोड़ी मानतो तो ढेर देना का भली माणसाने देणो का तब केन देणो, दुसऱ्याने केन देणो, दुनियार सैनिक आहे युवा सैनिक बक्कळ स केन देणो. सोचनु काय करायचं दुसऱ्या मत्ती काय करेन करू के खुद्देर बेटान बसारस, खुद्देर पूजान बेटान बसारस. मालम बेटा मरस केन. अब बेटा मरत तो वरलार बोडी विधवा वेजास नहीं तो बोडी नहीं बसारस, पूजा ना बोडी नहीं बसारस. खदाई शाले की पाणी है निकळाच भरपूर पाणी वेरान तई मरतास. आज फेमस हूँ सागर झील मध्य प्रदेश में, मध्य प्रदेश में आज सागर झील फेमस. असं सो महान व्यक्तीची आज वर व्यक्तित्व आपण केवणू का तो घण कमच.
ಬಾಬಾ ಲಕ್ಕಿಷಾ ಬಂಜಾರ ಅವರ ಇತಿಹಾಸ ಬಗ್ಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಜನರಿಗೆ ಅವರ ಇತಿಹಾಸ ತಿಳಿಸುವುದು ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿದೆ ಎಂದು ರಾಮಚಂದ್ರ ಜಾಧವ್ ಅವರು ಹೇಳಿದರು.
आध्यात्मिक छ से ई छ येन आपण एनकॅश किदे कोणती आणि येन छे की आपण हजी चार लोकून हजी माहिती करायचं आपण से लोकून हजी एक एक आपण कोई आय कोणी कोण आय जत्रा जब एक एक माणस एक एक हजार शक्ती सकन समजणो अत्राज आपण एक हजार माणस साकन केन का तो जी आंगेरो जी येती डबल भी है आणि ये एक प्रोग्राम एक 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 करते जा रहे जा रहे अब डेफिनेटली वच का तो ई अवेअरनेस अब्बे आरी आपण कन आपण कन जी अत्रा दाड अवेअरनेस कोणी व्यक्ती आणि अब्बे आरीच आणि आयर जरुरी छ न री कन कतो छे की आपण कत्ती लागानी का कतो कुणसी भी समाज आंग आवण कतो म्हणून लार पॉलिटिकल सपोर्ट रेवणूच लागस. पॉलिटिकल सपोर्ट रेवणू कन कतो काय रे समाज में वक्कट रेवणो वक्कट री कतो आपण पॉलिटिकल कोई भी आपण ती चमकस नहीं तो चाहिए का आपण यूज करायचं यूज अँड थ्रो करदच. जेरास आपण फर्स्ट से समाजेर कोई व्यक्ती रे काय समाजेर में पहला आपण युनिटी आपण समाजेर काय कार्यक्रम रे कतो केनी एकेन एक निंदा न करू कोण करो जन प्रोत्साहन करण से आवणो कन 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 मा अजे कोणा तमन सेन विनंती करू छु. आणि लकीशा बंजारा ಬಗ್ಗೆ तो अब अजी माहिती अब स्लोली स्लोली आपण मालूम वच लार करमेले जो कोण काय छू करमेलो जो कोण होनो नत्र तो आपण थोडसेक तो भी समाजन सोसायटीन आपण गिव गिव बॅक देणूच आपण काय करमेलेचा जो कोण आपण समाजन काय तो देणू कन कन सेन इच्छा शक्ती रहणो.
ಸಂಘದ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಆನಂದ್ ರಾವ್ ಚಿಂಚೋಳಿ ಅವರು ನಿರೂಪಣೆ ಮಾಡಿದರು.
ಎದ್ದು ನಿಂತು ಆ, ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದುವರಿಸಬೇಕಂತ ರಾಮಚಂದ್ರ ಜಾಧವ್ ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಬರಬೇಕು, ಬಿ ಬಿ ನಾಯಕ್ ಸರ್ ಬರಬೇಕು, ಸುನೀಲ್ ಸರ್ ಬರಬೇಕು, ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬರಬೇಕು. ಅದ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರ ಘಟಕದವ್ರು ನೀವು ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದೆ ಮಾಡಬೇಕಂತ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಚವ್ಹಾಣ್, ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ರಮೇಶ್ ಕಾರ್ವಾರಿ, ಖಜಾಂಚಿ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ರಾಠೋಡ್, ಜಂಟಿ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹಿರಾಮಣಿ ರಾಠೋಡ್, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಕಲ್ಯಾಣಿ ರಾಠೋಡ್, ಮೋತಿರಾಮ್ ರಾಠೋಡ್, ರೇಣುಕಾ ಈಶ್ವರ್ ರಾಠೋಡ್, ಲಲಿತಾಬಾಯಿ ರಾಠೋಡ್, ಸುನೀತಾಬಾಯಿ ಪ್ರಭು ಜಾಧವ್, ಸತೀಶ್ ರಾಮಚಂದ್ರ ಚವ್ಹಾಣ್, ಮಹೇಶ್ ಹೀರಾನಾಯಕ್ ಚವ್ಹಾಣ್, ಕಿಶನ್ ಜಾಧವ್, ಕಿಶನ್ ನಾಯಕ್, ಸೋಮು ರಾಠೋಡ್ ಸೇರಿದಂತೆ ಇನ್ನಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.